नीलम गोऱ्हे यांनी जो आरोप केलेला आहे उद्धव ठाकरेंवर, त्या संपूर्ण विषयी आपल्यासोबत बोलायला आहेत राष्ट्रवादीचे आमदार amol mitkari सर. सर, शिवसेनेमध्ये अशा पद्धतीनं पदं मिळतात असा आरोप नीलम गोऱ्हे यांनी केलेला आहे, नेमकं काय वाटतं यावर?
असं आहे, त्यांची मुलाखत मी सुद्धा बघितली. दिल्लीला हे होतं, साहित्य संमेलन होतं, त्यामध्ये त्यांची मुलाखत होती आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीनं उत्तर दिले. आता मी काही त्यांच्या पक्षाचा सदस्य किंवा कार्यकर्ता नाही, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, अजितदादाच्या नेतृत्वात मी आता काम करतो. चार पाच वर्षापूर्वी म्हणजे चौदा मे दोन हजार वीसला ज्यावेळेस मला विधान परिषदेवर संधी माझ्या पक्षाने दिली, त्यावेळेस अजितदादांनी ना आम्हाला कुठली मर्सिडीज मागितली होती, ना आम्हाला कुठं एक रुपया मागितला होता. कोरोनाचा काळ होता, मला बरोबर आठवतं आहे की आम्ही इर्टिका जी गाडी आम्हाला पक्षाकडून दिली होती काही काळासाठी, त्या गाडीत डिझेल पेट्रोल टाकून घरच्या भाकरी बांधून आम्ही तिथे गेलो होतो. आणि त्यानंतर दहा हजार रुपये काहीतरी अनामत रक्कम भरावी लागते विधिमंडळामध्ये, जे काय असेल दहा बारा हजार रुपये, ती तेवढी भरावी लागली, स्टॅम्प ड्युटी भरावी लागली आणि काही दोन तीन महिन्यानंतर तीसुद्धा आम्हाला ती परत मिळाली. म्हणजे मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजितदादांच्या नेतृत्वात काम करताना मला प्रचंड अभिमान आहे की आमच्या नेत्यांनी माझ्यासारखा किराणा दुकानात काम करणारा, ज्यांचे वडील सालगडी म्हणून इतरांकडे राबायचे, त्यांच्या मुलाला आमदारकी देताना एक रुपयाचीही मागणी मीच नाही, आणखी तीन उदाहरणं सांगतो. त्याच्यामध्ये इद्रिस नायकवडी जे आता आमदार झालेत नुकतेच, शिवाजीराव गर्जे जे अनेक वर्षांपासून पक्षामध्ये काम करतायत, आणि पंकज भुजबळ जे राज्यपाल कोट्यातून आमदार झालेत, यांना किंवा इतर लोकांना, राजेश विटेकर घेतले होते दादांनी, एक रुपया आम्हाला द्यायचं काम पडलं नाही आणि आम्हाला आमच्या पक्षाचा अभिमान आहे. बाकी आता हे नवीन माहीत पडलं का विधान परिषद पाहिजे असेल तर मर्सिडीज लागते, कोणाला पार्टी फंड लागतो, तसं आमच्या पक्षात काही होत नाही.
याउलट शिवसेनेचे जे प्रवक्ते आहेत खासदार राऊत साहेबांनी हे केलं की त्या लक्षवेधीसाठी जी पैशाची डिमांड होत होते, तुम्ही पण बऱ्याचशा लक्षवेधी केलेल्या आहेत, काय वाटतं?
मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो की संजय राऊतांना नेहमी चर्चेत राहायचं असतं आणि आजही त्यांनी खूप पातळी सोडून नीलमताईंवर टीका केलेली आहे. ठीक आहे, मी त्या पक्षाचा नाही, मला तो बोलण्याचा अधिकार पण नाही, पण महाराष्ट्र विधिमंडळाचा सदस्य या नात्याने विधान परिषदेमध्ये जेव्हा जेव्हा आम्हाला अडचणी येतात किंवा असं आहे की पंधरा दिवसाचं अधिवेशनाचं कामकाज आहे आणि दोनच लक्षवेधी लागू शकतात, तर आम्ही सर्व सभासद नीलमताईंना भेटत होतो. त्यामध्ये आमच्या लक्षवेधी समजा दहा असतील आलेल्या, त्यात प्राधान्यक्रम कोणता, तुमच्या जिल्ह्यातला प्राधान्यक्रम. आता मी अकोला जिल्ह्यात शेतकरी हा प्राधान्यक्रम ठेवलेला आहे की शेतकऱ्याचा समजा कुठला विषय असेल तर ताई हा विषय महत्त्वाचा आहे, तर ताई त्या पटकन लावायच्या, सांगायच्या त्यांच्या सचिवांना की ही लक्षवेधी तुम्ही लावा. आमच्याकडून तरी ताईंनी कधी एक रुपया घेतला नाही आणि इतरांकडून घेतलं असं मी ऐकलेलं नाही. त्याच्यामुळे राऊत साहेबांनी जे द्वेषापोटी आरोप केलेले आहेत ते अत्यंत बिनबुडाचे आहेत आणि एकंदरीत प्रबोधनकार ठाकरेंच्या विचाराच्या परंपरेला न शोभणारे आहेत.
एक शेवटचा प्रश्न असा आहे की या संपूर्ण प्रकरणात आता जे व्यासपीठ आहे साहित्य संमेलनाचं दिल्लीत हे जे चालू आहे ते व्यासपीठ चुकीचं आहे असाही पण आरोप होत आहे. त्या ठिकाणी असं बोलायला नको होतं नीलमताईंनी.
नाही नाही, नीलमताईंनी काय बोललं पाहिजे हा नीलमताईला भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे. शेवटी त्या समाजवादी लेखिका आहेत, एक समाजवादी चेहरा त्या आहेत आणि राजकारणसुद्धा त्यांचा पिंड, समाजकारणसुद्धा पिंड आहे. त्यांच्या वडिलांकडून तो त्यांना वारसा भेटलेला आहे. त्यामुळे मुलाखतीमध्ये आता साधारण तुम्ही माझी मुलाखत घेताना जरी आज राजकीय अँगलनी मुलाखत घेतली तरी त्यामध्ये सामाजिक विषय येतच असतात, त्यामुळे त्यांनी तो विषय मांडला असेल, हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. आणि याच्यामध्ये संजय राऊतांना शेवटी हळद्या झाल हळद्या आजार झालेला व्यक्तीला सर्व जग पिवळं दिसतं, तशा प्रकारे त्यांना हळद्या आजार जडलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मुलाखतीचा अधिकार त्यांना आहे.
तर amol mitkari यांनी स्पष्ट केलेलं आहे की नीलमतारी नीलमताईंनी जे काही व्यासपीठ केले उपलब्ध त्यांना झालेलं आहे त्या ठिकाणी त्यांनी ज्या प्रकारे हे संपूर्ण वक्तव्य केले आहे ते काही चुकीचं नाही, कारण समाजकारण आणि राजकारण ह्या दोन्ही एकामेकाला जोडणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने amol mitkari यांनी या संपूर्ण प्रश्नावर प्रत्युत्तर दिलेलं आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, अकोला. नीलम गोऱ्हे यांनी जो आरोप केलेला आहे उद्धव ठाकरेंवर त्या संपूर्ण विषयी आपल्यासोबत बोलायला आहेत राष्ट्रवादीचे आमदार amol mitkari सर. सर, शिवसेनेमध्ये अशा पद्धतीनं पदं मिळतात असा आरोप नीलम गोऱ्हे यांनी केलेला आहे, नेमकं काय वाटतं यावर?
असं आहे, त्यांची मुलाखत मी सुद्धा बघितली, दिल्लीला हे होतं साहित्य संमेलन होतं, त्यामध्ये त्यांची मुलाखत होती आणि त्यांनी त्यांच्या पद्धतीनं उत्तर दिले. आता मी काही त्यांच्या पक्षाचा सदस्य किंवा कार्यकर्ता नाही, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, अजितदादाच्या नेतृत्वात मी आता काम करतो. चार पाच वर्षापूर्वी म्हणजे चौदा मे दोन हजार वीसला ज्यावेळेस मला विधान परिषदेवर संधी माझ्या पक्षाने दिली त्यावेळेस अजितदादांनी ना आम्हाला कुठली मर्सिडीज मागितली होती ना आम्हाला कुठं एक रुपया मागितला होता. कोरोनाचा काळ होता, मला बरोबर आठवतं आहे की आम्ही इर्टिका जी गाडी आम्हाला पक्षाकडून दिली होती काही काळासाठी, त्या गाडीत डिझेल पेट्रोल टाकून घरच्या भाकरी बांधून आम्ही तिथे गेलो होतो. आणि त्यानंतर दहा हजार रुपये काहीतरी अनामत रक्कम भरावी लागते विधिमंडळामध्ये, जे काय असेल दहा बारा हजार रुपये, ती तेवढी भरावी लागली, स्टॅम्प ड्युटी भरावी लागली आणि काही दोन तीन महिन्यानंतर तीसुद्धा आम्हाला ती परत मिळाली. म्हणजे मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजितदादांच्या नेतृत्वात काम करताना मला प्रचंड अभिमान आहे की आमच्या नेत्यांनी माझ्यासारखा किराणा दुकानात काम करणारा, ज्यांचे वडील सालगडी म्हणून इतरांकडे राबायचे, त्यांच्या मुलाला आमदारकी देताना एक रुपयाचीही मागणी मीच नाही, आणखी तीन उदाहरणं सांगतो. त्याच्यामध्ये इद्रिस नायकवडी जे आता आमदार झालेत नुकतेच, शिवाजीराव गर्जे जे अनेक वर्षांपासून पक्षामध्ये काम करतायत, आणि पंकज भुजबळ जे राज्यपाल कोट्यातून आमदार झालेत, यांना किंवा इतर लोकांना, राजेश विटेकर घेतले होते दादांनी, एक रुपया आम्हाला द्यायचं काम पडलं नाही आणि आम्हाला आमच्या पक्षाचा अभिमान आहे. बाकी आता हे नवीन माहीत पडलं का विधान परिषद पाहिजे असेल तर मर्सिडीज लागते, कोणाला पार्टी फंड लागतो, तसं आमच्या पक्षात काही होत नाही.
याउलट शिवसेनेचे जे प्रवक्ते आहेत खासदार राऊत साहेबांनी हे केलं की त्या लक्षवेधीसाठी जी पैशाची डिमांड होत होते, तुम्ही पण बऱ्याचशा लक्षवेधी केलेल्या आहेत, काय वाटतं?
मी अगदी प्रामाणिकपणे सांगतो की संजय राऊतांना नेहमी चर्चेत राहायचं असतं आणि आजही त्यांनी खूप पातळी सोडून नीलमताईंवर टीका केलेली आहे. ठीक आहे, मी त्या पक्षाचा नाही, मला तो बोलण्याचा अधिकार पण नाही, पण महाराष्ट्र विधिमंडळाचा सदस्य या नात्याने विधान परिषदेमध्ये जेव्हा जेव्हा आम्हाला अडचणी येतात किंवा असं आहे की पंधरा दिवसाचं अधिवेशनाचं कामकाज आहे आणि दोनच लक्षवेधी लागू शकतात, तर आम्ही सर्व सभासद नीलमताईंना भेटत होतो. त्यामध्ये आमच्या लक्षवेधी समजा दहा असतील आलेल्या, त्यात प्राधान्यक्रम कोणता, तुमच्या जिल्ह्यातला प्राधान्यक्रम. आता मी अकोला जिल्ह्यात शेतकरी हा प्राधान्यक्रम ठेवलेला आहे की शेतकऱ्याचा समजा कुठला विषय असेल तर ताई हा विषय महत्त्वाचा आहे, तर ताई त्या पटकन लावायच्या, सांगायच्या त्यांच्या सचिवांना की ही लक्षवेधी तुम्ही लावा. आमच्याकडून तरी ताईंनी कधी एक रुपया घेतला नाही आणि इतरांकडून घेतलं असं मी ऐकलेलं नाही. त्याच्यामुळे राऊत साहेबांनी जे द्वेषापोटी आरोप केलेले आहेत ते अत्यंत बिनबुडाचे आहेत आणि एकंदरीत प्रबोधनकार ठाकरेंच्या विचाराच्या परंपरेला न शोभणारे आहेत.
एक शेवटचा प्रश्न असा आहे की या संपूर्ण प्रकरणात आता जे व्यासपीठ आहे साहित्य संमेलनाचं दिल्लीत हे जे चालू आहे ते व्यासपीठ चुकीचं आहे असाही पण आरोप होत आहे, त्या ठिकाणी असं बोलायला नको होतं नीलमताईंनी.
नाही नाही, नीलमताईंनी काय बोललं पाहिजे हा नीलमताईला भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आहे. शेवटी त्या समाजवादी लेखिका आहेत, एक समाजवादी चेहरा त्या आहेत आणि राजकारणसुद्धा त्यांचा पिंड, समाजकारणसुद्धा पिंड आहे. त्यांच्या वडिलांकडून तो त्यांना वारसा भेटलेला आहे. त्यामुळे मुलाखतीमध्ये तर साधारण तुम्ही माझी मुलाखत घेताना जरी आज राजकीय अँगलनी मुलाखत घेतली तरी त्यामध्ये सामाजिक विषय येतच असतात, त्यामुळे त्यांनी तो विषय मांडला असेल, हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. आणि याच्यामध्ये संजय राऊतांना शेवटी हळद्या झाल हळद्या आजार झालेला व्यक्तीला सर्व जग पिवळं दिसतं, तशा प्रकारे त्यांना हळद्या आजार जडलेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्या मुलाखतीचा अधिकार त्यांना आहे.
तर amol mitkari यांनी स्पष्ट केलेलं आहे की नीलमतारी नीलमताईंनी जे काही व्यासपीठ केले उपलब्ध त्यांना झालेलं आहे त्या ठिकाणी त्यांनी ज्या प्रकारे हे संपूर्ण वक्तव्य केले आहे ते काही चुकीचं नाही, कारण समाजकारण आणि राजकारण ह्या दोन्ही एकामेकाला जोडणाऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने amol mitkari यांनी या संपूर्ण प्रश्नावर प्रत्युत्तर दिलेलं आहे. धनंजय साबळे, Mumbai Tak, अकोला.